SANGLI Shivaji मंडई परिसरात फिरणारी तब्बल 3,54,000 रुपयांची 23 गाढवे अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना उघडकीस आलेली आहे. सदर चोरीची घटना ही बुधवार दिनांक 23 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी अरविंद पोपट माने, वयवर्ष 34, राहणार हरिपूर यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अरविंद माने हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील हरिपूर गावामध्ये राहतात. त्यांचा वीटभट्टीचा व्यवसाय आहे. माने आणि त्यांचा मित्र अमोल माने या दोघांनी वीटभट्टीवर माती ओढण्यासाठी काही दिवसांपूर्वी गाढवे विकत घेतली होती आणि मंगळवारी दिनांक 22 जुलै रोजी रात्री माने यांची 23 गाढवे ही शहरातील शिवाजी मंडई परिसरात फिरत होती. अज्ञात चोरट्यांनी पहाटेच्या सुमारास कोणी नसल्याचं पाहून 3,45,000 रुपये किमतीची 23 गाढवे वाहनात घालून चोरून पलायन केले. बुधवारी सकाळी माने हे गाढवे आणण्यासाठी गेले असता त्यांना सदरची गाढवे दिसली नाहीत. त्यांनी शोधाशोध केली, त्यांना ती आढळून आली नाही. त्यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.